गाडी चालवताय आणि अचानक ट्रॅफिक पोलिसांनी थांबवलं. मनात धस्स होतं ना? पण थांबा, घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. जर काही सोप्या गोष्टी माहीत असतील तर ही परिस्थिती अगदी आत्मविश्वासाने हाताळता येते. चला, रस्त्यावरचे आपले नेमके हक्क काय आहेत ते समजून घेऊया. विचार करा, तुम्ही मस्त गाडी चालवत आहात आणि अचानक पोलीस थांबवतात आणि तेव्हा लक्षात येतं, अरेच्चा, लायसन्स तर घरीच राहिलंय. ही एक अशी परिस्थिती आहे जी कोणत्याही ड्रायव्हरला घाबरवू शकते, बरोबर ना? आणि गंमत म्हणजे वाहतुकीचे असे तब्बल 100पेक्षा जास्त गुन्हे आहेत ज्यासाठी दंड होऊ शकतो आणि यातले अनेक नियम तर आपल्याला माहीतसुद्धा नसतात. मग काय, प्रत्येक ट्रॅफिक स्टॉप म्हणजे एक डोकेदुखीच वाटते. चला तर मग पहिल्यांदा बघूया वाहन चालकाची ही द्विधा मनस्थिती, म्हणजे तयारीशिवाय तपासणीला सामोरं जाताना जो ताण येतो तो का येतो? तुम्ही कितीही भारी ड्रायव्हर असा, पण फक्त एक छोटीशी गोष्ट म्हणजे कागदपत्र विसरणं तुम्हाला दंडाच्या फेऱ्यात अडकवू शकते आणि ह्याच भीतीने सगळा गोंधळ उडतो. पण थांबा, या समस्येवर एक जबरदस्त आधुनिक उपाय आहे. चला बघूया आपला डिजिटल ग्लोव्ह बॉक्स काय आहे ते. बघा, एका बाजूला आहेत आपले नेहमीचे कागदपत्र, जे कधी हरवतात, कधी खराब होतात किंवा घरीच विसरले जातात. आणि दुसऱ्या बाजूला डिजिटल डॉक्युमेंट्स, तुमच्याच फोनमध्ये एकदम सुरक्षित, व्हेरीफाईड आणि महत्त्वाचं म्हणजे नेहमी तुमच्यासोबत. आणि ही डिजिटल कागदपत्र कुठेही नाही तर सरकारमान्य ॲप्समध्ये ठेवता येतात. डिजीलॉकर आणि एम-परिवहन ही दोन ऑफिशियल ॲप्लिकेशन्स आहेत. इथे ठेवलेली तुमची सगळी डॉक्युमेंट्स कायदेशीररित्या वैध आहेत. आणि हे सेट करणं अगदी सोपं आहे. फक्त ॲप डाउनलोड करा, आधार नंबर टाकून साइन इन करा आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स, RC, विमा सगळं काही सहज लिंक करा. झालं, काही मिनिटातच तुमचं डिजिटल ग्लोव्ह बॉक्स तयार. आता हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, नीट लक्षात ठेवा. भारत सरकारच्या एका अधिसूचनेनुसार डिजीलॉकर किंवा एम परिवहनमध्ये दाखवलेली कागदपत्र 100% कायदेशीर आहेत. त्यामुळे जर कुणी अधिकारी ती स्वीकारायला नाही म्हणाला तर तुम्ही त्यांना अगदी आत्मविश्वासाने या नियमाची आठवण करून देऊ शकता. आता पुढचा भाग, थांबणं टाळा. म्हणजे पोलिसांकडून थांबवलं जाण्याची वेळच येऊ नये यासाठी काय करायचं? इथे ना दृश्य गुन्हा ही एक गोष्ट समजून घ्यायला हवी. दृश्य गुन्हा म्हणजे काय, तर असा कोणताही नियमभंग जो पोलिसांना लांबूनही लगेच दिसतो. आणि खरं सांगायचं तर बहुतेक वेळा याच कारणांमुळे गाड्या थांबवल्या जातात. उदाहरणार्थ, हेल्मेट नाहीये, सीटबेल्ट लावलेला नाही, सिग्नल तोडलाय किंवा सुसाट गाडी चालवलीय. ह्या चुका टाळल्या ना की तुम्हाला थांबवण्याचं कारणच उरत नाही.
म्हणजे सगळ्यात भारी स्ट्रॅटेजी काय? तर मुळात थांबवलेच न जाणे. नियम पाळा, गाडी व्यवस्थित चालवा, तुम्हाला कोणी थांबवणारच नाही. ओके, आता येतोय सगळ्यात महत्वाचा भाग, रस्त्यावरचे आपले हक्क. समजा तुम्हाला थांबवलंच गेलं, तर पोलिसांशी बोलताना तुमचे अधिकार काय आहेत हे माहीत असणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. एक महत्वाचा प्रश्न, रस्त्यावर कोणीही थांबवून दंड लावू शकतं का? म्हणजे दंड आकारण्याचा अधिकार नेमका कोणाला असतो? याचं उत्तर एकदम क्लिअर आहे. कायद्याप्रमाणे फक्त ट्रॅफिक पोलीस विभागातला सब इन्स्पेक्टर किंवा त्यापेक्षा मोठ्या पदावरचा अधिकारीच तुम्हाला चलन देऊ शकतो किंवा दंड आकारू शकतो. आणखी एक गोष्ट, जिथे खूप लोकांचा गोंधळ उडतो. पोलिसांनी कागदपत्र मागितली की ती त्यांच्या हातातच द्यावी लागतात का? नाही, नियम अगदी स्पष्ट आहे. तुम्हाला कागदपत्र दाखवणं बंधनकारक आहे, त्यांच्या हातात देणं नाही. तुम्ही तुमच्या हातात धरूनही ती दाखवू शकता. कागदपत्र द्यायची की नाही हा पूर्णपणे तुमचा निर्णय आहे. आता हे काही मूलभूत हक्क नीट लक्षात ठेवा. पहिलं, तुम्हाला पोलीस अधिकाऱ्याचा ID card मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. दुसरं, तुम्हाला कोणीही गाडीतून जबरदस्तीने बाहेर काढू शकत नाही. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या गाडीची चावी कोणीही, अगदी पोलीससुद्धा जबरदस्तीने काढून घेऊ शकत नाही. चला तर मग आता शेवटच्या भागाकडे वळूया. आत्मविश्वासाने वाहन चालवा. आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो ते थोडक्यात पुन्हा एकदा बघूया. ही आहे एका स्मार्ट ड्रायव्हरची चेकलिस्ट. एक, तुमची डिजिटल कागदपत्र तयार ठेवा. दोन, नियम पाळा, उगाच रिस्क घेऊ नका. तीन, तुमचे हक्क काय आहेत हे पक्कं लक्षात ठेवा. आणि चार, काही झालं तरी नेहमी आदराने आणि शांतपणे बोला. आणि जाता जाता एक विचार, जर प्रत्येक वाहन चालकाला आपले हक्क आणि जबाबदाऱ्या व्यवस्थित माहीत असतील, तर आपण सगळे मिळून आपल्या रस्त्यांवरची संस्कृती कितीतरी चांगली आणि सुरक्षित बनवू शकतो, नाही का? यावर नक्की विचार करा.